राधानगरी तालुक्यातील माजगाव येथील अनिकेत भीमराव कांबळे या 25 वर्षाच्या तरुणाचा डोक्यात लोखंडी रॉड घालून खून केलाय. मंगळवारी रात्री उशिरा ही घटना घडली असून बुधवारी सकाळी शेताकडे जाणाऱ्या ग्रामस्थांना शेतात मृतदेह दिसला. घटनेच्या ठिकाणी दारूच्या बाटल्या दिसून आल्या, तर हा खून अनैतिक संबंधातून झाला असण्याची शक्यता पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी व्यक्त केली आहे. संजय पाटील यांच्या शेतात मंगळवारी रात्री ही घटना घडली. शेजारी दारूच्या बाटल्या, ग्लास असून समूहानं मद्यप्राशन करत बसले असल्याची शक्यता वर्तवली गेली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासाहेब पवार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, रवींद्र कळमकर यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. घटनेच्या ठिकाणी मारेकऱ्याने कोणताही पुरावा ठेवला नसल्यानं पोलिसांना या खुनाचा उलगडा करणं आव्हानच होतं. मयत अनिकेत हा सेंटरिंग कामगार होता, तर गावात त्याचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याचं बोललं जात होतं. यातूनच ही घटना घडली असण्याची शक्यताही वर्तवली जाते. याबाबत राधानगरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांनी 5 पथकं तयार केली आहेत, तर गावातील 4 तरुणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असल्याचं पोलिसांनी सांगितलं. खुनाचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.